पोलादपूर तालुका अतिशय दुर्गम आणि खेडेपाड्यामध्ये वसलेला तालुका असून इथं दरड कोसळणे आणि पूरस्थिती निर्माण होणे ह्या सर्व प्रकार होत असतात. शासनाने खरोखर शासनाचे आभार मानावे तितके कमी आहेत की शासनाने या ठिकाणी दखल घेऊन जे तालुक्यातील पूरग्रस्त गाव आहेत त्यांना बोट देण्यात आलेले आहेत, एक पोलादपूर तालुक्यासाठी आणि एक सवाद विभागासाठी. आणि सवाद विभागामध्ये जे आपले इथे रेस्क्यू मेंबर आहेत त्यांना ट्रेन करण्यासाठी तहसीलदार साहेबांनी आज स्वतः उपस्थित राहून पोरांना प्रशिक्षण देण्यासाठी ही बोट आपली पाण्यात सोडली आहे.
बोला.
तुम्ही काय नाव? जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी पोलादपूरसाठी दोन बोटी दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने माननीय उपविभागीय अधिकारी महाड यांच्या प्रयत्नालाही यश आलेलं आहे. आपल्याला पोलादपूर तालुक्यासाठी दोन बोटी प्राप्त झालेल्या आहेत. त्याची आपण प्राथमिक चाचणी घेतलेली होती. आज आपत्तीच्या अनुषंगाने, नदीला वाढणाऱ्या पाण्याच्या अनुषंगाने सवाद या गावामध्ये आपण याची पुन्हा नव्याने आपले जे स्वयंसेवी संस्था आहेत, ज्या स्वयंसेवी संस्थांच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या अनुषंगाने आज आपण त्याची ट्रायल घेत आहोत. काळभैरवनाथ स्वयंसेवी संस्था जी आपल्याला आपत्ती काळात नेहमी मदत करत असते आणि महाडची सीसॅप, हां, सीस्कॅप, तर ती संस्था ही आज त्याचेही सदस्य आपल्या इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांच्याकडून आपण मदतीने या बोटीची आपण पुन्हा एकदा चाचणी घेत आहोत. प्रशासनाचे आभार मानताना मी नागरिकांचे आभार मानतो की त्यांनीही त्या पद्धतीने त्या सहकार्य केलेलं आहे. यापुढे सहकार्य करत राहावं. आपत्ती काळामध्ये नदीचं पाणी जेव्हा वाढेल तेव्हा सुरक्षित ठिकाणी जाण्याचं आवाहन मी पुन्हा नव्यानं करतो, कारण निसर्गापुढे आपण हतबल आहोत. त्यामुळं आपण काळजी घेणं हा एकमेव आपल्या हातात आहे. त्या अनुषंगानेच आज आपण आपल्याला ज्या दोन बोटी प्राप्त झालेल्या आहेत त्याची ट्रायल घेत आहोत. ही यशस्वीरित्या आपण पूर्ण करत आहोत.
आपण कोल्हापूर तालुक्यातील पूरग्रस्त जे भाग आहे, सावित्री नदी पात्रामध्ये आज रेस्क्यू सुरू आहे. प्रशासनाने जी दिलेली बोट आहे त्या बोटीमार्फत कालभैरवनाथ rescue team, Narve rescue team आणि सी स्कॅप महाड या रेस्क्यू टीम यांच्यामार्फत हा प्रशिक्षण सुरू आहे. आणि या प्रशिक्षणामध्ये आपण कोकण तकची टीम, कोकण तक न्यूज चॅनलची टीम, संपूर्ण टीम सामील झालेली आहे. आणि या पूरग्रस्त सवाद गावातील नागरिकांना पूर आपत्ती कालामध्ये वाचवण्याचा हा जो प्रशिक्षण सुरू आहे त्या प्रशिक्षणामध्ये आपण सहभागी झालेलो आहोत. आपण पाहताय, आपण सावित्री नदी पात्रामध्ये एका बोटमध्ये आहोत आणि हा प्रशिक्षण सुरू आहे.
तिथे वाहवलेला माणूस दिसतोय आपल्याला आणि आपल्याला गाडी फास्ट नेऊन जायचंय तर
पहा.
कुठं वाहवलाय, तिकडं वाहवलाय ना, जायचं ना तिकडं.
तिकडे पडलं.
आता पळवायची नाही म्हणून, नाही तर तुम्हाला अजून दाखवलं असतं.
कातळ आहे पलीकडे, कातळ आहे पुढं. खडक आहे, खडक आहे.
हा रेस्क्यू एकदम महत्त्वाचा आहे.
खडक आहे, खडक आहे. पुढे खडक आहे ना.
आपत्तीकालामध्ये ज्यावेळेस 2021 साली सवाद गावामध्ये महापूर आला होता, त्यावेळेस चारो बाजूनी हा सवाद गाव वेढला गेला होता महापुराच्या पाण्याने. त्यावेळेस प्रशासनाला कल्पना देण्यात आली होती की सवाद गावामधील नागरिकांच्या जीवाला धोका आहे, परंतु ना इलाज असो त्यांना हे ते संपर्क साधता आला नाही.
कोण कोण आहे त्याच्यात? सगळे आहेत आम्ही. सवादची ना?
परंतु भविष्यामध्ये म्हणजे आता ह्यावेळेस 2024मध्ये आपण काहीतरी ह्याच्यामध्ये एक मार्ग म्हणून आपण प्रशासनाकडून बोट उपलब्ध करून द्यावी आणि ह्या बोटीची जी मागणी आम्ही करण्यात आली होती ह्या सवाद ग्रामस्थांकडून, त्या मागणीला एक पूर्णविराम मिळाला आहे.
नरवीर पण आणि सर्वे पोलादपूर.
कपिल घोरपडे साहेब जे कोल्हापूरचे तहसीलदार आहेत त्यांच्यामार्फत ही बोट उपलब्ध झालेली आहे आणि त्याचं प्रशिक्षण रेस्क्यू
दीपक.
टीमच्याकडून देण्यात येत आहे. आपल्याकडं सवादगावातील नागरिक जे आहेत त्यांना हा प्रशिक्षण देण्यात येत आहे.
एसटी कुठं असते आपण
आपण पाहताय की हा पूर्ण प्रवाह, हा बघा, हा पूर्ण प्रवाह, हा पूर्ण सवाद गावाचा हा प्रवाह आहे.
या साईडला मारा. आता मला सांगा, चुकून क्रॉस झाला आणि इथे याचा दणका आला आणि याचं पाणी आलं तर याच्यामध्ये आतमध्ये
आपण सवादगाव आता हा सवादगाव पाहताय, हा सवादगावाची ही किनारा आहे आणि ह्या सवादगावामध्ये हा पूर्ण सावित्री नदीचं पाणी हा चारो बाजूनी जात असतो.
काढायचं पटापट पटापट काढायचं. पर्याय नाही. बोट पलटी झाल्यावरती सरळ पण करता येते, त्याला पण टेक्निक आहे.
जवळजवळ 10 ते 12 फूट प्रत्येक घरामध्ये हा पाणी असतो आणि ह्याच्यामध्ये पूर्ण कुटुंब, त्या पूर्ण कुटुंबाचं ह्या उद्ध्वस्त होत असतं.
एका
जरी ह्या गावातील सुज्ञ नागरिक जे तरुण आहेत किंवा जे जिगरबाज तरुण आहेत त्यांच्या मेहनतीने ह्या गावातील जे नागरिकांना वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि कुठलीही जीवितहानी घडू देत नाहीत, त्यासाठी ते नेहमीच प्रयत्न करीत असतात.
बोट आहे ना चालते बोट आहे ना, एक पलटी झाली तर तिथे सरळ करून परत चालू पण करता येते. त्याला पण टेक्निक असते. स्वतः रशी आहे. ही बघा, ही रशी आहे ना, ही पाय
आणि ह्याच तरुणांना ह्या रेस्क्यू टीमकडून, या प्रशासनाकडून कपिल घोरपडे साहेब स्वतः हजर राहून यांना प्रशिक्षण दिलं जाते.
ही या साईडला एक बांधलेली आहे, या साईडला बांधलेली. बोटीतनं काढायची माणसाला पण टेक्निक असते, कसं काढायचं, काय करायचं.
सर, आता ह्या सावित्री नदी पात्रात आपण आता आहोत आणि आपण प्रशिक्षण घेत आहे. नेमकं ह्या आपत्तीकालामध्ये कितपत आपल्याला ह्याचा फायदा होईल?
नाही नाही, बोट आहे तिकडे.
नाही कडक नाही.
आपत्ती कालामध्ये फायदा म्हणजे पुष्कळ.
खडक या बाजूला आहे.
आता आपण सगळे तिथे ट्रेन झालो की
मग त्या टोकापर्यंत खडक नाही, या साईडला खडक आहे फक्त, इकडे बोट आहे.
आपण जर उतरतो, आता पूर्वी आम्ही पोहणारे आहोत, परंतु बऱ्याच कालखंडानंतर आता भीती वाटते, परंतु आपण एकदा त्या प्रवाहात आलो की आता भीती नाही.
असली पाहिजे.
आता आपण सर्व उभे राहिलो आणि पाहतोय नदीच्या भर प्रवाहात आज मोठ्या पाण्यामध्ये आहोत.
शहरामध्ये काय ते जातो, जातो आपण बोट घेऊन, जाऊन चालत नाही.
ही जी भीती आहे ती ऑटोमॅटिक दूर होते.
काय होतं,
आणि हे प्रशिक्षण घेऊन जर आपण यामध्ये उतरलो आणि
लेवलनी होतं, पाण्याची लेवल दरवर्षी
आता जे आपले आता काही लोकांनी प्रशिक्षण घेतलं म्हणजे बऱ्यापैकी झाले, सरपंच आपले चांगले ऑपरेट करायला लागले. आता
काय होणार आहे, लाटा तयार होणार आहे, त्यांचं सामान सगळं नुकसान होणार, काय होणार, काय होणार.
किंवा मोहसिन हा सुद्धा चांगला एक ट्रेनर आहे. या मंडळीने या प्रवासात प्रत्यक्ष यायला पूर येईल, कारण प्रत्यक्ष उतरल्याशिवाय त्याच्यामध्ये कसं आहे, हे उडी मारल्याशिवाय पोहता येत नाही, अशी परिस्थिती आहे.
त्यामुळे शहरामध्ये आपण कुठं नदीमध्ये आले किंवा काय आले तर तिथंच पळवा, तिथंच पळवा.
त्यामुळे हे जे आता प्रशिक्षण देण्याला आता एक माहिती झाली आपल्याला प्राथमिक. आता समजा आपण शाळा शिक्षणाचा विचार केला तर बालवाडीतून प्राथमिक शाळेत, तर आपलं सहसा प्राथमिक शाळेपर्यंत ट्रेनिंग झालं, तर माध्यमिक व्हायला पाहिजे. हे माध्यमिक ट्रेनिंग त्या परिस्थितीमध्ये आपण जे प्रत्यक्षात करू तेव्हा ते ऑटोमॅटिक होऊन जाईल. खऱ्या अर्थाने आता एखादा सुविधा सोबत असली की कुठली भीती नसते, तशा पद्धतीचं बोट आल्यामुळे आपण आता निर्भीड आहोत. त्यामुळे निश्चित या शासनाच्या सुविधेचा आपल्याला फायदा होईल आणि पुरामध्ये आपली जी भयावह स्थिती होती ती निश्चित दूर झाल्यासारखी वाटते.
या दुसऱ्यांनी हातात
तर आपण पाहताय की पूर्ण प्रशिक्षण हा पूर्ण स्पीड बोट आहे आणि या स्पीड बोटमध्ये आपण पूर्ण लाईव्ह करतोय. आपण पाहताय की पूर्ण बोट स्पीडमध्ये चालले, पूर्ण स्पीडमध्ये आपण हे लाईव्ह करतोय. कोकण तक न्यूज चॅनल पूर्ण अपडेट देण्यासाठी, आपल्या आपल्या दर्शकापर्यंत पोहोचवण्यासाठी, या पूरग्रस्त गावांचं अपडेट देण्यासाठी पूर्ण तत्पर आहे. आणि ह्या कालामध्ये पूरग्रस्त दरडग्रस्त गावामध्ये सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं, दर्शकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल.
उभं राहून पण चालतं.
कोकण तक न्यूजसाठी अमित तारलेकर, रायगड.
मी या पदावर कार्यरत आहे आणि ती माझी ड्युटीच आहे काम करणं. आणि सगळ्यांनी आपत्तीच्या काळात सहकार्य करावं ही विनंती आहे. आपत्ती येईल तेव्हा सगळ्यांनी सुरक्षित स्थळी जायचं आहे ही सगळ्यांना विनंती आहे. आणि जेव्हा आपत्तीचा आपल्याला अगोदरच अंदाज दिला जातो, हवामानाचा अंदाज दिला जातो, टीव्हीवर बातम्या वगैरे सगळ्याच आपल्याला पोहोचल्या जातात. आमच्याकडूनही वारंवार तुम्हाला माहिती दिली जाते. त्या सूचना ऐकून तुम्ही त्वरित सुरक्षित स्थळी जावं ही आमची प्रशासनाकडून जनतेला विनंती आहे.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.